नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे तारळगावात चाललेलो आहे. इकडे आता तुमका इकडचे गणपती दाखवणार आहे आणि त्यांच्या इकडे ब्रिजवर इलेलो आम्ही. इकडे ब्रिजचं पूर्ण सीन तुमका मी दाखवतो. इकडे बघा, ब्रिजवर इलेलो आम्ही इकडे आणि पाणी मस्तपैकी वाहता इकडे. पाऊस पण कोकणात भरपूर पडता आणि शेती तिकडे आहे, भात शेती. पाणी जोरात अगदी वाहता. आता सुकती लागला पाणी, ह्या नदीक जाता पाणी, ह्या व्हाळाचा पाणी आहे, गोडा पाणी. हे बघा, हे आमचे ड्रायव्हर आहेत मयूर वारिक म्हणून. हे बघा, प्रत्येक टायमिंगला हे गाडी घेऊन हे असतात आमच्यासोबत. काही शूटिंग का जावता आला तर हे आमचे सोबत असतात मित्र कायम. आता आम्ही तारळ गावात इलेलो इकडे आणि आज पूर्ण तुमका इकडचे गणपती दाखवणार आहे. प्रत्येक मूर्तिकार अलग अलग गणपती बनवणार आहेत. त्यांच्या घरी जाऊन प्रत्येकाकडे शूटिंग चालू करणार आहे मी आता. हे बघा, राजापूर तालुक्यातील हे तारळगाव. तारळगावामध्ये आमचे गणेश शाळा अवधूत दत्ताराम लिंगायत यांच्या घरी मी आता चाललो आहे आणि इकडचे तुमका पूर्ण गणपती मी दाखवणार आहे व्हिडिओ आता तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे तारळगावात इलेलो आहे आणि इकडची शाळाही तुमका दाखवतोय. हे बघा शाळा, इकडे की शाळेचं गेट हा. हे त्यांची इकडे शाळा आहे. इकडे पोरगे खेळतात अंगणात. आमचे ड्रायव्हर होत दोघजण. हे बघा, इकडचा त्यांचा परिसर आहे इकडे. हे बघा, नारळाची झाडा बिडा होत इकडे. आता जरा पाऊस गेलेलो, आता मी त्यांच्या घरी चाललो इकडे.
आता हे जास्वंदीवर फुला पण इलेली आहेत. आता गणपतीसाठी हेवी आहेत ना, आता फुलोक लागली आहेत जास्वंदी पण. ही त्यांची गाडी आहे स्वतः. आणि इकडे आता कलर काम चालू आहे एकदम. हे बघा, कलर काम करतात इकडे. बघा, ही दत्ताची मूर्ती आहे इकडे, मस्तपैकी कलर मारलेला आहे एकदम. हे आता पूर्ण तयार झालेले आहेत गणपती. आता हे दोन दिवसात गणपती घेऊन जाणार. हे बघा, पूर्ण कलर झालेला गणपतींचो. चांगली अशी मूर्ती, कलर बिलर चांगलं केलेलं आहे बघा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी कलर काम सुद्धा चांगला मस्तपैकी केलेला आणि मूर्ती सुशोभ अशी मूर्ती आहे. हे बघा, आमचे साईबाबा, छान मूर्ती अशी बनवलेली आहे.
वाटत नाही बाबा मातीचे. पाटावरती सगळे मातीचे, पाटाच्या खाली आहेत ना ते प्लास्टिकचे. हे चपात्या दिसतात ना, ते पण मातीचे. पाटाला
पूर्ण कलर काम झालेला जवळजवळ. आता या दोन दिवसात गणपती प्रत्येकजण घेऊन जातील आपापल्या घरी. हे बघा, आमचे मूर्तिकार अवधूत लिंगायत म्हणून यांनी पूर्ण इकडे गणपती पूर्ण कलर असे केलेले आहेत. अवधूत, यावर्षी गणपती किती आहेत तुझ्याकडे?
यावर्षी पासष्ट गणपती आहेत.
पासष्ट गणपती आहेत.
होय.
हे गणपती खंय काय जाणार आहेत?
हे वरती चौका म्हणून गाव आहे, तिथे मावळता लागून आणि वृंदावनचे आहेत.
हां, हे गणपती आणलेले खंयसूनच?
होय. ह्याच्यापैकी बरेचसे गणपती मातीचे बनवले आहेत.
मातीचे बनवलं, स्वतः हाती बनवलं.
हां, हाती पण हल्ली प्लास्टरचे सगळे वापरतो, आम्ही मातीवरती भर ठेवलेला आहे असं.
हां हां हां. किती वा वर्षात तुझा व्यवसाय चालू असं?
हे चौथं वर्ष चालू आहे.
चौथा वर्ष.
होय होय.
म्हणजे एकूण किती मूर्ती आहेत म्हटलं?
पासष्ट.
पासष्ट मूर्ती आहेत. असे प्रत्येक गावातनं जाणार आहेत.
होय होय. चौका, वृंदावन, मावळत लागून.
हां, आता बहुतेक काम झालेलं आहे गणपतीचा,
बरंचसं काम झालं आहे. आजच्या दिवसात आहे ते संपूर्ण पूर्ण होईल.
पूर्ण करणार. हे बघा, मूर्तिकार स्वतः माहिती सांगतात गणपती क खंय खंय जाणार आहेत ते. आणि या दोन दिवसात आता गणपती जाणार प्रत्येकाच्या घरी. त्या मूर्ती एकदम छान बनवलेली आहेत. हे बघा, स्वतः मूर्तिकार सांगतो तिकडे आमका माहिती आहे. हे मातीचो गणपती आहे ना?
हा मातीचा आहे,
हो बघा, ह्यो मातीचो गणपती आहे.
हा प्लास्टर आहे.
प्लास्टरचो कलर काम एकदम मस्तपैकी केलेलं आहे एकदम.
हे मातीचे सगळे.
हे सगळे मातीचे आहेत ना?
हां, हे सगळे मातीचे,
हे बघा, हे मातीचे आहेत गणपती, मस्त काम केलं नाही.
हे सगळे मातीचे.
हे सगळे मातीचे आहेत ना?
हो.
हे बघा, हे सगळे लहान लहान होते गणपती, मातीचे आहेत सगळे.
ह्याचं अजून काम बाकी आहे. ते आज, हां, ते आज होतील.
याचं काम बाकी आहे थोडं ना. आणि हे गणपती कधी करणार?
हे आज रंगवून पूर्ण करणार संध्याकाळी.
हे संध्याकाळपर्यंत रंगवून कमी करणार.
रात्री बारा वाजेपर्यंत हे पूर्ण होतील.
हां हां हां. हे कोणाचं गणपती आहेत?
हे आमचेच दोन घरातले आहेत, स्वतःचे स्वतःचे.
हे स्वतःचे आहेत गणपती. एक स्वतःपैकी हे गणपती आहेत त्यांचे दोन. आज ते कलर करणार आहेत पूर्ण. हे बघा, हे पिशवीला घातलेले ते गणपती पूर्ण तयार झालेले आहेत. आता ते झाकून ठेवलेले आहेत, कारण पाऊस बीस असतात त्याच्यामुळं इकडे पाणी बिणी पडतात, त्याच्यामुळे हे झाकून ठेवचे लागतात. आता थोडासा काम बाकी आहे, कलरचं काम आता करतोच आता. असे यांनी गणपती चांगले मस्त मूर्ती कलर केलेले आहेत. आणि मंडळी, हो जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.